देशसत्ता न्यूज रिपोर्टर जनतेचा आवाज निर्भीड पत्रकारितेचा अभिमान राज्यातील नगरपालिका आणि नगर, नगर परिषदेच्या प्रचाराला वेग आला आहे सर्वच पक्षाचे प्रमुख नेते प्रचाराला व्यस्त आहेत शिवसेना नेते आणि राज्याचे पाणी पुरवठा मंत्री गुलाबराव पाटील आज प्रचारासाठी नाशिक मधील येथे आले होते यावेळी बोलताना पाटील यांनी मतदारांना अजब सल्ले दिले आहेत काय म्हणाले गुलाबराव पाटील पाहूयात निवडणूक फार मोठी निवडणूक नाही आहे हिला काय लोकसभेचं भाषण करायचं आमदारकीची ही निवडणूक नाही आहे ही लाईट पाणी रस्सा माझं म्हणणं असंच असतं की ज्यांनी मुलाला जन्माला टाकतं त्यांनीच बारसं करावं या पाण्याची योजना या पाणी पुरवठा मंत्री गुलाबराव पाटलांनी मंजूर करून दिलेली आहे मी सगळंपणे आपल्याला सांगतो आणि तसं वाटत असेल तर मी बी आर पण द्यायला तयार आहे आणि आता आमच्या ते सगळे लागले आहेत हे बघा आपण माणूस कमजोर असतो आणि कोणी गल्दीत तेल मारत मग तो मला मारा नाही बावबंडी दबाव आला रे कसं याय सगळी बावबंकी दबाली तुमच्या त्यामुळे घाबरण्याची गरज नाही या ठिकाणी आपला भगवा झेंडाच पडकणार आहे ही नम्रपणे प्रार्थना जेव्हा माणसाचे सगळे पर्याय संपतात जेव्हा तो वेगळे वेगळे प्रचार करतो ही निवडणूक कुठल्या मुद्द्यावरची नाही आहे ही निवडणूक शहराच्या विकासाची आहे शहराला आपल्या सुविधा देण्याकरता कोण माणूस आपल्या अर्जनातली काम करू शकतो आता सगळे पैशांचे पोळ देणारे पैसे वाटणारे सगळे माणसं तिकडे आहेत आणि अजारात मी तुमच्याकरता रक्त देणारे माणसं तुमच्या समोर उभे केलेले आहे आता सगळं होईल दारू काय मटण काय सगळे होईल मटण तुमचं घ्या म्हणावं पण मटण आमचं घ्यावं म्हणावं लोक पण लयर विचार सकाळी काँग्रेसचं ते होता दुपारी राष्ट्रवादीचं तेवता संध्याकाळी शिवसेनेचं ठेवता वरतून सांगता आपले सगळ्यांशी संबंध आहे

हाता <laughs> दो दो का हातात घेतलाय जेवाला थोड्या वेळाने नवर येतो आणि विचारतो आपण कुठले म्हणजे मी नवरीवाला दोघं गाई एकत्र येतात मतात हे पाहुणे तुमच्याकडचे आहे का ते म्हणतात नाही तुमच्याकडचे आहे का म्हणले नाही विचारूया म्हणजे आपण कुठले म्हणजे मी ब्रँडवाला कॉमन ब्रँड तसा लोकांचा विचार आहे ज्याचा बँड वाजवायचा त्यांनी लोकांनी ठरवलंय अप्पा हे बघा ना तुमच्या समोर गुलाबराव उईला जसं आता एकेकाची ओळख करून द्यायची तसं मी आता खाती बसायचं खाती